नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे जीवन हे एक सत्य आहे त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीला हे देखील चांगले माहीत आहे की मृत्यू देखील एक असे सत्य आहे ज्याला कोणीही हवे तितके नाकारू शकते, परंतु हे बदलणे शक्य नाही. ज्याप्रमाणे जीवन हे एक सत्य आहे त्याचप्रमाणे मृत्यू हे देखील एक सत्य आहे, हे सर्वांना चांगलंच माहीत आहे. जीवन तसं नाकारता येतं, पण ते बदलता येत नाही. याचा अर्थ असा की ज्याने या पृथ्वीवर जन्म घेतला आहे त्याला एक ना एक दिवस आपल्या प्राणाची आहुती द्यावीच लागेल. आपल्यापैकी अनेकांनी आपल्या वडीलधाऱ्यांना याविषयी अनेकदा बोलताना ऐकलं असेल की मृत्यूनंतर मानवी शरीरातील आत्मा 13 दिवस घरात राहतो. पण असे का होते याचा कोणी विचार केला आहे का? जर केला नसेल तर आम्ही आज यासंबंधी तुम्हाला माहिती सांगत आहोत आणि जाणून घेऊया की मृत शरीराचा आत्मा 13 दिवस घरात का भटकत राहतो, यासोबतच मृत व्यक्तीच्या नावाने पिंडदान का केले जाते ते देखील आपण पाहूया. मित्रांनो, असं सांगितलं जातं की गरुड पुराणात याचे तपशीलवार वर्णन केले आहे. गरुड पुराणात असे सांगितले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा यमराजाचे यमदूत त्याला यमलोकात घेऊन जातात. येथे त्यांच्या चांगल्या वाईट कर्मांचा हिशोब घेतला जातो आणि त्यानंतर 24 तासात यमदूत त्या प्राण्याच्या आत्म्याला घरी सोडतात. यमदूत आत्मा परत सोडल्यानंतर मृताचा आत्मा त्याच्या नातेवाईकांमध्ये फिरतो आणि आपल्या नातेवाईकांना हाक मारतो, परंतु कोणीही त्याचा आवाज ऐकू शकत नाही. हे पाहून मृत व्यक्तीचा आत्मा अस्वस्थ होतो आणि जोरजोरात रडू लागतो. यानंतर आत्मा आपल्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, परंतु यमदूताच्या बंधनामुळे तो मृत शरीरात प्रवेश करू शकत नाही. याशिवाय जर आपण गरुड पुराणावर विश्वास ठेवला तर जेव्हा यमदूत आत्म्याला त्याच्या नातेवाईकांकडे सोडतो तेव्हा त्यावेळी त्या आत्म्यामध्ये पुन्हा यमलोकापर्यंत जाण्याची ताकद नसते. गरुड पुराणानुसार कोणत्याही मनुष्याच्या मृत्यूनंतर जेव्हा त्या मनुष्याचा दहावा केला जातो त्यावेळी त्या मृत आत्म्याचे वेगवेगळे अवयव तयार होतात आणि 11व्या आणि 12व्या दिवशी जे पिंडदान केले जाते त्याने मृतक आत्मारूपी मृतांचे मांस आणि त्वचा निर्माण होत असते. आणि जेव्हा 13व्या दिवशी तेरावा केला जातो तेव्हा त्या दिवशी मृत व्यक्तीच्या नावाने पिंडदान केले जाते आणि मग त्यामुळेच ते यमलोकापर्यंतचा प्रवास करू शकतात आणि म्हणूनच मृत्यूनंतर मृत व्यक्तीच्या नावाने पिंडदान केले जाते. त्यातूनच त्या आत्म्याला मृत जगातून यमलोकात जाण्याचे बळ मिळते. म्हणूनच गरुड पुराणात असे सांगितले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याचा आत्मा 13 दिवस त्याच्या नातेवाईकांच्या जवळच्या घरात फिरतो आणि त्यानंतर आत्मा यमलोकात मृत जग सोडून जातो, ज्याला पूर्ण करण्यासाठी त्याला 12 महिने लागतात, म्हणजेच 1 वर्ष लागतं. एवढंच नाही तर मान्यतेनुसार मृत व्यक्तीच्या नावाने 13 दिवस केलेले पिंडदान हे त्याच्या 1 वर्षाच्या अन्नासारखे असते. मित्रांनो, पिंडदान केले नाही तर काय होईल? अनेकदा लोकांच्या मनात हा प्रश्न येतो की जर एखाद्या मृत व्यक्तीच्या नावावर पिंडदान केले नाही तर काय होईल? मित्रांनो, गरुड पुराणात याचे वर्णन देखील केले आहे. जर एखाद्या मृत व्यक्तीचे पिंडदान केले नाही तर 13व्या दिवशी यमदूत त्याला जबरदस्तीने यमलोकाकडे ओढतात आणि या काळात मृत व्यक्तीच्या आत्म्याला खूप त्रास सहन करावा लागतो. म्हणूनच हिंदू धर्मात माणसाच्या मृत्यूनंतर 13 दिवसात पिंडदान करणे आवश्यक मानले जाते. याशिवाय 13व्या दिवशी कुटुंबातील सदस्य मृत व्यक्तीच्या नावाने मेजवानी आयोजित करतात. कर्ज काढून ते केले तर मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळत नाही. एवढेच नाही तर गरुड पुराणात असेही सांगण्यात आले आहे की जी व्यक्ती जिवंतपणी चांगले कर्म करते, मृत्यूनंतरच्या प्रवासात त्या व्यक्तीच्या आत्म्याला यमदूत कोणताही त्रास देत नाहीत आणि वाईट कर्म करणाऱ्या व्यक्तीच्या आत्म्याला प्रवासात यमदूत अनेक यातना देतो आणि आत्म्याला अनेक त्रास सहन करावे लागतात. मित्रांनो, आमचा उद्देश फक्त तुमच्या ज्ञानामध्ये भर टाकणे आणि धर्माच्या प्रती आपली जिज्ञासा वाढवणे एवढाच आहे. जर आमच्याकडून कोणती त्रुटी राहिली असेल तर आम्हाला क्षमा करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.